नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणासाठी पिठलं भाकरीचा बेत करतोय. त्यासाठी मी इथे दोन मोठे कांदे घेतलेत. कांदे व्यवस्थित सालं काढून सोलून घेतलेली आहेत. आता ते आपण थोडे धुवून घेऊया, कारण पावसाळ्यात कांद्यांना थोडा वास येतो, म्हणून आपण कांदे धुवून घेऊया. आता आपण कांदे कांदा भजीला जसे पातळ उभे असे लांबट चिरतो तसं आपण दोन्ही कांदे हे चिरून घेणार आहोत. असा मी कांदा सगळा चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण हाताने असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे तेलात छान तो शेकला जातो. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन पल्या तेल घालूया. तेल चांगलं तापून द्यायचं, म्हणजे फोडणी छान बसते. तेल तापलंय, त्याच्यात अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की पाव चमचा हिंग घालूया. आणि हिंग पण छान भाजलं की आपण जो कांदा कापून घेतला तो आपण फोडणीवर घालूया आणि एक दोन ते तीन मिनटं कांदा चांगला आपण परतून घेऊया. इथे आपला कांदा छान परतून झाला आहे, त्यात आपण सुके मसाले घालूया. दोन चमचे मालवणी मसाला आहे मिक्स, तो घालूया. पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस बारीक केलेला आहे म्हणजे मसाले करपणार नाहीत. असा मसाला सगळा कांद्यामध्ये मिक्स झाला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाला. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण स्लो गॅसवरती एक पाच ते सात मिनटं कांदा आपला शिजवून घेणार आहोत. मस्त त्याला एक वाफ आणायची चांगली. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी वाफ आलेली आहे त्याला आणि कांदा पण आपला छान शिजला आहे. इथे मी एक मोठी वाटी भरून पीठ घेतलं आहे, चण्याचं पीठ आहे बेसन, ते आपण आता त्याच्यात थोडं थोडं घालूया. एकदम घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात पिठाच्या, म्हणून थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता एक चमचा घातलेलं पीठ मिक्स झालेलं आहे. पुन्हा एक चमचा आपण त्याच्यामध्ये पीठ घालूया आणि ते पण पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पण पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता उरलेलं जे पीठ आहे ते आपण त्याच्यात घालूया सगळं. व्यवस्थित पीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि पीठ आपलं सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत.
व्यवस्थित वरती झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरती दहा ते बारा मिनटं आपण हे पिठलं शिजवून घेणार आहोत. म्हणजे चण्याचं पीठ चांगलं शिजलं जाईल आणि त्याचा वास येणार नाही. तुम्ही बघू शकताय बारा मिनिटांनी मस्त अशी त्याला वाफ आली आहे आणि पिठलं पण आपलं छान शिजलेलं आहे. पीठ चांगलं भाजलं गेलं आहे, त्याचा वास पण छान येतोय. आपण एकदा ते हलवून घेऊया. आता ह्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया पुन्हा आणि वरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूया. इथे आपलं पिठलं तर मस्त तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यासोबत भाकरी करायला घेऊया. इथे मी गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे आणि परातीमध्ये पीठ घेतले भाकरीसाठी. हे पीठ तांदळाचं किंवा ज्वारीचं नाही आहे, तर मिक्स धान्यांचं पीठ आहे. नाचणी, ज्वारी, बाजरी, थोडेसे गहू आणि तांदूळ असे पाच धान्य मी एकत्र करून भाकरीसाठी पीठ दळून आणलेलं आहे. त्याची आपणच भाकरी करूया. ते मी एका भाकरीचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं. भाकरीचं पीठ चांगलं मळून घेतलं की भाकरी छान थापली जाते, कडेने फुटत पण नाही आणि छान अशी फुगली जाते. अशी हातावरती व्यवस्थित पीठ फिरवून फिरवून घ्यायचं. परातीमध्ये थोडं सुकं पीठ घेतलं आहे, त्यावरती थोडं परत हाताला सुकं पीठ लावून छान अशी भाकरी हलक्या हाताने थापून घ्यायची. आपली भाकरी तयार आहे, ती आता आपण तव्यावर घालूया आणि वरून थोडंसं पाणी लावूया. पाणी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि भाकरीवरचं पाणी एकदम सुकून द्यायचं नाही, नाहीतर भाकरी फुगत नाही. मग थोडं थोडीशी ओली आहे तोपर्यंतच भाकरी आपण उलटी करून घेणार आहोत. आणि दुसऱ्या साईडने पण एक तीन ते चार मिनटं भाकरी आपण शेकवून घेऊया. एका साईडनी भाकरी तव्यावरती शेकवायची आणि दुसऱ्या साईडनी भाकरी आपण गॅसवर शेकवणार आहोत. अशी गॅसवरती पण सगळीकडे फिरवून अशी भाकरी व्यवस्थित फुलवून घ्यायची, शेकवून घ्यायची. तुम्ही बघू शकताय मस्त अशी टम्म अशी भाकरी फुगलेली आहे आपली. तर आपण ही भाकरी आता काढून घेऊया. गॅस बंद करूया. इथे मी ताट घेतले, ताटामध्ये सुकं पिठलं घेतले, मस्त सुटसुटीत पिठलं झालेलं आहे. त्याच्यासोबत गरमागरम भाकरी वाढूया. भाकरी फुलल्यामुळे त्याला पापुद्र छान सुटलेलं आहे. अशी भाकरी ताटात वाढूया. सोबत हिरव्या मिरचीचं लोणचं, तुम्ही सुकी मिरची घेतलात, ओली मिरची घेतलात तरी चालेल. थोडासा कांदा, असा आपला पिठलं भाकरीचा बेत तयार झालेला आहे. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा.